अंगारकी चतुर्थीला महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांचे श्री वरद विनायक सेवाधाम येथे कीर्तन पार पडले. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सौ सुवर्णा राजेंद्र विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्यासह विविध भागातून आलेले भाविक नागरिक, संस्थेचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणसे खूपच आवडीनिवडीचे असतात. ते ठराविकच भाजी खातात, ठराविकच पोळी खातात, काही तर पाव बटर बिस्कुट खाऊनच दिवस काढतात. कारण मोठी विचित्र सवय स्वतःला लावून घेतलेली असते आणि अशा विचित्र सवयीने अनेक प्रकारच्या आजारांना, शरीराच्या कुपोषणाला सामोरं जावं लागतं. कारण डाळीच नाही खाल्ल्या, कडधान्य नाही खाल्ली तर प्रोटीन्स मिळणार कुठून? आणि आणि अशा प्रत्येक गोष्टीतून आपण सुज्ञ आहात. मी सामान्याने काय सांगायचं आपल्या पुढे, मुद्दा इतकाच आहे की शरीराला आवश्यक घटक नाही मिळाले, शरीराचं कुपोषण जसं निश्चितपणे होतं तसं मन, अंतःकरण, बुद्धी या सगळ्या गोष्टीला सद्विचार मिळाले नाही, शांतता मिळाली नाही तर त्याचं सुद्धा संतुलन बिघडून जातं. ते कुठेतरी व्यवस्थितपणा त्याचा निघून जातो आणि ते अव्यवस्थित होतं. मग मन हे बघा कधी कधी अति दुःख, क्लेश अनुभवू लागतं, कारण कुठेतरी काहीतरी त्याला राहून गेलंय. आणि गंमत अशी आहे, शरीर सुविधेत असताना सुद्धा मनाची असुविधा जाणवणं म्हणजे पारमार्थिक कुपोषण. विठाला विठाला. धर्मासाठी, सेवेसाठी. आणि धृतराष्ट्रानं कोणाला पोथी वाचणाऱ्याला बोलावलं आणि धृतराष्ट्र पोथी ऐकत बसला असं काही कधी झालं नाही. पोथी वाचणारी माणसं त्याच्याकडे होती, पण त्यांच्याकडून सुद्धा तो पोथी वाचून घेत नव्हता. संजय हा एक धार्मिक व्यक्ती आहे आणि तो धृतराष्ट्राचा मंत्री आहे आणि व्यासांचा शिष्य आहे. म्हणजे संजय हे असं व्यक्तिमत्व होतं की ते अध्यात्मातही अत्यंत श्रेष्ठ होतं आणि राजकीय क्षेत्रामध्ये, अर्थात मी पूर्वीचा संजय सांगतो. विठाला संजय कदाचित तुमच्या आमच्या घरात असेल, आजूबाजूलाही असेल, पण सगळे संजय असे असतील असं नाहीये. हा, आता मलाही तीस वर्ष झाले कीर्तन करता करता, मी कसा फसेल.
संजय हा व्यासांचा शिष्य आहे आणि तो धृतराष्ट्राचा दरबारातला मंत्री आहे. पण धृतराष्ट्र त्याला कधीही अध्यात्माविषयी विचारत नाही. ते त्याला विचारतात, जी माणसं प्रापंचिक विषयाने ग्रासलेली असतात ना, ते देवळात गेले तरी प्रपंचाविषयीच बोलतात. देवळात जरी गेले ना तरी पुजाऱ्याचा शर्ट काय मीटर काय किमतीचं कापड असेल त्याचं मोजमाप ते तिथं लावतात. आता हे कापडाची मोजमाप रोजच चाललेली आहे. अरे अरे हा पाणी देतात, पाणी दे, पाणी दे, पाणी दे, पाणी दे. विठाला विठाला विठाला. बाबतीमध्ये ज्ञानोबा म्हणले, हा जसा बाहेरून आंधळा आहे तसा आतून सुद्धा आंधळा आहे. याला बाहेरून डोळे तर नाहीच आहे, परी आतूही आंधळा, हा आत सुद्धा. कारण कधी कधी जगातले काही लोक बाहेर जागे असतात पण आत निद्रिस्त असतात. बोल बोले आबो जागे बाहेर आत निजले, जागे बाहेर आत निजले, कैसे घरात घरकुल केले, कैसे घरात घरकुल केले, नेणो अंधार ना उजेडले हरे राम हरे राम नेणो अंधार ना उजेडले हरे राम हरे राम. बोल बोले बोले जागे बाहेर आत निजले, कैसे घरात घरकुल केले, नेनो अंधारणा उजेडले गा. माणसं बाहेर जागे ना आत निजलेले असं महाराज म्हणतात. गीतेमध्ये असं म्हटलं, या निशा सर्व भूतानाम यस्याम जागृती संयमी आणि यस्याम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनेः. फार सुंदर समन्वय या विचारांचा इथे घातलेला आहे. जिथे सामान्य जन आम्ही झोपलेला आहोत तिथे संत जागे आहेत. या निशा सर्व भूतानाम तस्याम जागृती संयमी म्हणजे आत्मकल्याणाच्या ठिकाणी या शरीरातलं आणि जगातलं चैतन्य तत्व समजून घेण्याच्या विषयामध्ये आम्ही निद्रिस्त आहोत, आम्ही दुर्लक्षच केलेलं आहे. तिथे संत जागे आहेत, ते शोधतायत.
या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती, संत स्वीकारिती म्हटलंय. तिथे ते जागे आहे. आणि जिथे जग जाग आहे, यस्याम जागृती भूतानी सा निशा. या सामान्य गोष्टींचा जो हव्यास आहे त्यामध्ये जग चढावड करत आहे, तिथे साधू महात्मे सत्पुरुष प्रज्ञावंत निद्रिस्त असतात. आणि म्हणून धृतराष्ट्र हा अध्यात्माविषयी बोलत नाही, तो विचारच त्याच्या ठाई नाही. आणि त्यामुळे असं झालंय की मध्यरात्री सुद्धा तो अस्वस्थ आहे. मी पारमार्थिक कुपोषणावर बोलतोय. विचारांच्या द्वारा जर का मनाला बुद्धीला आपण तृप्त संतुष्ट शुद्ध आणि उत्साही करू शकलो नाही, मन करारे प्रसन्न. बरं, मनाला प्रसन्न करायला गोळी नाहीये हो. आपल्याला अनेक तुमच्याकडे कॉस्मेटिक आणि वेगवेगळे काही लोशन्स आहेत. त्वचा जर कोमेजली तर ती टवटवीत होते म्हणे, नाही का? काही तर म्हणतात की रंगच बदलतो, आमची क्रीम लावा. मला असं वाटतं कंपन्यांचे रंग बदलले. बरं, काय कारण आहे रंग बदलवायचा? माणसाच्या अंतःकरणात भक्तिरंग जर वाढला ना तर बाहेरचा रंग कोण आहे काय याला काही महत्व राहत नाही हो. उस डोंगा परी रसन हे डोंगा आणि काय भुललासी वरली या रंगा. रंग रंग पांडुरंग, पांडुरंगाचा रंग, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगे रंगे रे श्री रंगे. काय भुललासी पतंगे, काय भुललासी
काय भुललासी पतंगे, काय भुललासी पतंगे, काय भुललासी पतंगे, काय भुललासी.
काय रंगी रंगे रे काय फुललासी पतंगे, काय फुललासी कांती कोमेजली असेल तर ती टवटवीत होईल, त्याच्यासाठी लोशन आहे. अनेक गोष्टींसाठी औषध आहे, पण मनाला प्रसन्न करायचं औषध कोणतं आहे? बुद्धीला शुद्ध करायचं औषध कोणतं आहे? अजून जगाच्या पाठीवर असं काही औषध बाजारात विकत मिळत नाही की ज्यानं बुद्धी शुद्ध होईल, मन प्रसन्न होईल आणि दुर्विचारी माणूस सुद्धा सदविचारी वागू लागेल. ही गोळी तीन टाइम घ्या, अशी गोळी बाजारात मिळालेली नाही मायबाप हो. आणि ती गोळी जर मिळाली असती तर माझ्यासारख्यानी सध्याच्या काळात पहिली ती डोनाल्ड ट्रम्पला खायला दिली असती. कारण इतका अविचारी आणि दुर्विचारी माणूस जगाच्या एवढ्या मोठ्या देशाचा अध्यक्ष इतका छछोर असू शकतो. विठाला विठाला. काही माणसं म्हणजे त्या पदाची गरिमाच घालून टाकतात. त्याच्यातला तो एक माणूस आहे, काय करतो, ध्यानात आलं की पन्नास टक्के कर लावून दिला. मला असं वाटतं आपण जर कोणाला अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर कधी कधी त्या गोष्टीने अडचणीतून ती माणसं अधिक सक्षम होतात. मला स्वतःला भारताचा नागरिक म्हणून असं वाटतं की कदाचित अमेरिकेसारखा देश जेव्हा भारतावर आणि अन्य काही देशावरही तो आता कर लादतोय, पन्नास टक्के टेरिफ लावलाय त्या व्यवसायावरती, तर येणाऱ्या काळात भारत हा आणखी मजबूत होईल आणि या अडचणीतून कदाचित डॉलरच्या तुलनेत रुपयाचं जे अवमूल्यन आहे ते थांबेल आणि ते आणखी सुधारेल. वाईटातून चांगलं म्हणतात, काय होईल काय सांगता येतं. कधी कधी विनाशकाली विपरीत बुद्धी, ही विपरीत बुद्धी आहे. चला, अशी बुद्धी कधी कधी घरात असते, गावात असते, गल्लीत असते, राज्यात, देशात आणि जगातही कुठे कुठे असते. पण याच्यासाठी गोळी नाहीये, हा मुद्दा आहे. विठाला विठाला. काय व्हायचं होईल, नफा होईल, तोटा होईल, जगणं होईल, मरणं होईल, पण विषय श्रेष्ठ होता. उडी टाकण्याचा देशभक्तीचा विषय होता, समाजसेवेचा विषय, अध्यात्माचा विषय, जनकल्याणाचा विषय, पर्यावरणासारखा विषय, असे अनेक विषय आहेत. परंतु काहीतरी थातूर मातूर विषय जे कधी कधी माणसाला गुरफटवू शकतात त्याच्यामध्ये, आणि आज परिस्थिती अशी झाली, शिकल्या सवरलेल्या पिढीची हीच परिस्थिती आहे, ते उडी टाकतायत पण चांगल्या विषयात लवकर उडी घेत नाही. कीर्तनाला जर चला म्हटलं, मला माझ्या या लोणी आणि परिसराचा अभिमान आहे की इथले सुशिक्षित माणसं कीर्तन ऐकतात, दर महिन्याला ऐकतात, कारण इथे चांगला संस्कार या भूमीमध्ये आहे. भोवतालचे येणारे सुद्धा अनेक सुशिक्षित आहेत, शेतकरी आहे, अधिकारी आहे, कर्मचारी आहे, व्यापारी आहे, वारकरी आहे, महिला आहे, पुरुष आहे.
कीर्तन आपण ऐकताय. नव्या पिढीमध्ये बऱ्याच जणांना कीर्तन नको वाटतं, देवदर्शन नको वाटतं. तुम्हाला असा अनुभव येईल, काही तरुण मुलं ते म्हणतात तुम्ही पाया पडून या तोपर्यंत आम्ही गाडीत बसतो. असा अनुभव कदाचित तुम्हाला आला नसेल, तुमची लेकरं चांगली आहे सगळे. विठाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. हो, मला वाटतं सगळी नवी पिढी चुकीची आहे असं म्हणणं हे आपलं अज्ञान अज्ञान ठरेल. नव्या पिढीमध्ये अत्यंत सुज्ञ, सात्विक, भाविक आणि कुटुंब वत्सल असे मुलं, मुली, सुना, चांगली पिढी आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही माणसांना जे चांगलं आहे, लटिके ते रुचे साच कोणाही न पचे, वाईट गोष्ट. आणि म्हणून आज कधी कधी शिकलेली चांगली पिढी इतक्या क्षुद्र विषयासाठी स्वतःच्या आयुष्याचं मातेरं करून घेतात. इतके टॉपचे शिकलेले असतात, टॉपचा व्यवसाय करतात, टॉपच्या नोकरीवर असतात, पण त्यातले काही जण स्वतःच्या आयुष्याचं धुळधाण करून घेतात. कधी चुकीच्या संगतीपायी, चुकीच्या निर्णयापायी, चुकीच्या सवयीपायी, अशा काही गोष्टी असतात. आणि म्हणून जुनी माणसं जी होती ना, ती उडी जरी टाकायची आहे, पण टाकायचीच तर मग चांगल्या कामासाठी टाकायची. आमच्या घरी जाऊ शकतो का? म्हणे जाऊ शकता, उद्या सकाळी मला भेटायला. महाराजांनी आपल्या कुटीकडे येणाऱ्या रस्त्यावर काही काटे असे टाकून दिले, सराटे वगैरे असे काही छोटे छोटे काटे. साधू परीक्षा घेतात. त्यातला एक जो होता त्यानं पाहिलंच नाही खाली, धडाधडा चालला, त्याच्या पायात काटे भरले, तसाच महाराजाकडे गेला आणि मग तिथे काटे काढीत बसला, ते रक्त ते काटे, दोन चार काटे भरले पाय. दुसरा एक होता, त्याच्या लक्षात आलं, समोरच्याची अवस्था पाहिली, खाली पाहिलं काटे आहेत, मग त्यानं बरोबर चुकून चुकून पाय टाकून तो गेला. ऐका बरं गोष्ट, तीन शिष्य आहेत. पहिल्याच्या पायात काटे भरले, तो असाच गेला उबड धोबड. दुसरा थोडासा विचारपूर्वक. तिसऱ्यानं ते काटे पाहिले आणि तो म्हणला, गुरुजीकडे माझ्या अनेक भाविक येतात, भक्त येतात, मी शिष्य आहे, माझी जबाबदारी आहे. त्यानं काटे वेचायला घेतले, आणखी ते झाडून घेतलं, ते काटे वेचले, झाडून ते सगळं स्वच्छ केलं आणि दहा वीस मिनिट उशिरानं गुरुजीला जाऊन भेटला.
गुरुजी म्हणले, गड्यावर तुमचं तिघांचंही शिक्षण माझ्याकडे झालंय, पण पहिला जो आहे ना त्याच्या शिक्षण स्वतःच्या सुद्धा कल्याणाला उपयोगाला येणार नाही, जगाचं तर कल्याण करू शकत नाही. स्वतःचे पाय रक्तबंबाळ झाले, तो काय जगाच्या कल्याणा नाही का. बर, दुसरा आहे तो चांगला आहे, म्हणले स्वतःपुरतं कसं करायचं हे त्याला बरोबर कळेल. मला वाटतं या कॅटेगरीत जास्त समाज आहे सध्या. आपलं वाटोळं नाही होऊ द्यायचं, पण दुसऱ्याचं काय हो, आपलं भलं झालं पाहिजे. तिसरा जो होता तो म्हणाला, भलं झालं तर माझ्यासह सर्वांचं झालं पाहिजे. तुकोबाराय आणि आमचे संत महात्मे ज्ञानोबाराय तुकोबाराय या विचारांचे आहे. सेवितो हा रस वाटितो आणि का. इथे एकाजवळ अविचार आहे, दुसऱ्याजवळ विचार आहे. अविचार ज्याच्या जवळ आहे त्याच्या पायात काटे भरले, दुसऱ्याजवळ विचार आहे तो स्वतः काटे चुकून गेलाय, आणि तिसऱ्याजवळ सदविचार आहे, इतरांना काटे भरणार नाही याची त्याने काळजी घेतली. मायबाप हो, तुम्हाला आणि मला या अध्यात्मातून काय मिळू शकतं? तर अविचार तर आपला दूर जाईलच, पण विचार विकसित होईल. आणि नुसता विचार नाही तर सदविचार, आणि नुसता सदविचारही नाही, त्याच्याही पुढे जाऊन आत्मा अनात्म विचार, जो परमश्रेष्ठ विचार जगतातला ब्रह्म विचार ज्याला म्हणतात, सत्य काय आणि मिथ्या काय इथपर्यंत विचार विकसित होईल. आणि असा विचार जोपर्यंत विकसित होत नाही तोपर्यंत समाधान नाही. अभंगाचं पहिलं चरण.
विचार वाचून विचार वाचून विचार वाचून विचार वाचून विचार वाचून
विचारा वाचून.
प्रवरा न्यूज या यूट्यूब चॅनलच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.